parineeti Chopra आपल्या सर्वांनाच माहित आहे. तिचं एंटरटेनमेंटमध्ये येणं, त्याचबरोबर सध्या तिचं लग्न सुद्धा चर्चेत आहे. परिणीती चोप्राने मात्र करिअरच्या सुरुवातीलाच चित्रपटामधून सुरुवात नव्हती केली, तर ती YRF म्हणजेच यशराज फिल्ममध्ये इंटर्नशिप करायची. त्याचबरोबर प्रोडक्शन टीममध्ये मार्केटिंग आणि PR विभागात ती काम करत होती. तिथे येणारी राणी मुखर्जी असू देत किंवा रणवीर सिंग, अनुष्का शर्मा, त्याचबरोबर अनेक मोठमोठे सेलिब्रिटी यायचे. यांच्या इंटरव्ह्यू ती लाईनअप करायची. एका मुलाखतीमध्ये तिने सांगितलं की राणी मुखर्जीसाठी दिल बोले हडिप्पा, दीपिका पदुकोणसाठी लफंगे परिंदे, त्याचबरोबर नील नितीन मुकेश आणि अनुष्का आणि शाहिद कपूरसाठी अनेक चित्रपटांचं मी प्रमोशन सुद्धा केलंय. त्याचबरोबर ती म्हणते की यांच्या इंटरव्ह्यू सुद्धा मी लाईनअप करायचे, त्याचबरोबर त्यांना कॉफी ऑर्डर पण द्यायचे. त्याच पत्रकारांसमोर मी आता इंटरव्ह्यू देण्यासाठी बसते, ज्या पत्रकारांसोबत मी अनेक सेलिब्रिटीच्या इंटरव्ह्यू लाईनअप केला होता. पण काही दिवसानंतर तिने नोकरी सोडली होती आणि त्यानंतर तिला एक दिवस फोन आला. आदित्य चोप्रा यांचा तो फोन होता आणि तिला यशराज सोबत 3 चित्रपटांची ऑफर सुद्धा दिली. त्यानंतर तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्याचं कारण असं, कास्टिंग डायरेक्टर शानू शर्मा यांनी तिची रॅन्डम ऑडिशन घेतली होती आणि ती क्लिप आदित्य चोप्रा यांनी पाहिली आणि त्यानंतर त्यांना वाटलं की परिणीती सुद्धा अभिनेत्री होऊ शकते. आणि त्यानंतर सलग 3 चित्रपट परिणीतीने केले. गेल्या 13 वर्षांपासून अभिनय क्षेत्रात ती सक्रिय आहे. 2011 मध्ये आलेल्या लेडीज वर्सेस रिक्की बहल या चित्रपटातून तिने पदार्पण केले होते. सध्या परिणीती अमरसिंह चमकीला या चित्रपटातून प्रेक्षकांच्या समोर आले आणि प्रेक्षकांनी तिला खास पसंती सुद्धा दिली. परिणीतीचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.